नमस्कार. आजचा आपला विषय आहे भारतीय संविधान आणि सुरक्षा. भारतीय सव संविधानाच्या संदर्भात अनेक मुद्दे जे आहेत ते मुद्दे सांगता येतील. त्यातील एक महत्त्वाचा म्हणजे भारतीय संविधान हे तयार झाले ते वैचारिक अशा स्वरूपाच्या विचारमंथनातनं भारतीय संविधान तयार झालेलं आहे. त्यामुळे अनेक वादविवाद झाले, चर्चा झाल्या आणि त्यातून भारतीय संविधानाची निर्मिती केली गेली. विचारपूर्वक असं हे संविधान निर्माण निर्माण केले गेलेलं आहे. अनेक देशांच्या राज्यघटना ज्या आहेत त्या घटनांचा अभ्यास केला. सर्वोत्तम स्वरूपाच्या कुठल्या राज्यघटना आहेत त्याचाही विचार केला गेला आणि त्यातील एक महत्त्वाचा भाग भारतीय संविधानामध्ये घेण्यात आला. भारतासाठी काय महत्त्वाचं आहे, म्हणजे एखाद्या देशाचं संविधान अभ्यासल्या आणि त्यातला एखादा भाग जसाचा तसा स्वीकारला असं नाही झालं. भारतासाठी काय महत्त्वाचा आहे तो विचार केला गेला. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती लक्षात घेता त्याकरिता काय अनुरूप आहे, तिथल्या राज्यघटनेमधलं भारतासाठी काय अनुरूप आहे याचा विचार करून हे संविधान तयार केले गेलेलं आहे. भारतीय संविधान तयार केले गेले आहे. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं संविधान म्हणून गणलं जातं. याची निर्मिती जी काय आहे ती दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस एवढा कालावधी घटना तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे विचारवंत व्यक्ती, हुशार व्यक्ती या घटना परिषदेमध्ये होते, म्हणून हे सहज तयार होऊ शकलं. नाहीतर अशा स्वरूपाची राज्यघटना जगामध्ये कुठेही तयार झालेली नाही. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही निर्माण केली. घटनेचा ज्यावेळेस तयार झाली त्याच्यात नंतरच्या कालखंडामध्ये अनेक बदल झाले. तर जेव्हा घटना तयार झाली त्यामध्ये एकूण बावीस भागामध्ये ही राज्यघटना विभागली गेलेली होती. तीनशे पंच्याण्णव कलमं त्यात होती आणि आठ अनुच्छेद अनुसूची ज्या आहे त्या अनुसूचीचा समावेश करण्यात आलेला होता. अशा या लिखित आणि विस्तृत अशा स्वरूपाच्या संविधानाच्या संदर्भात असं सांगता येईल, घटना दुरुस्तीची प्रक्रिया जी काय आहे ताठर आणि लवचिक अशा दोन्ही स्वरूपाचा त्याच्यामध्ये मेळ घालण्यात आलेला आहे. कु काही विषयांच्या बाबतीत ताठर भूमिका घेण्यात आलेली आहे, काही विषयांच्या बाबतीत लवचिक अशा स्वरूपाची भूमिका त्यात घेण्यात आलेली आहे. सार्वभौमत्व समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक, संघराज्य अशा स्वरूपाची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे. धर्मनिरपेक्ष या शब्दाचा आता काही राज्यकर्ते जे आहेत ते पंथनिरपे पंथनिरपेक्ष अशा स्वरूपाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. मधल्या कालखंडामध्ये कुठल्या तरी एका शालेय शिक्षणामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द वगळून पंथनिरपेक्ष असा शब्द टाकण्यात आला, परंतु ही खोडसळ वृत्ती जी काय आहे ती काही लोकांची दिसून येते. तर धर्मनिरपेक्ष हा शब्द विचारपूर्वक चर्चा करून, वादविवाद करून तो घा त्यात अंतर्भूत करण्यात आलेला आहे. अशी ही भारतीय राज्यघटना, त्याच्यामध्ये आणीबाणीची तरतूद करण्यात आलेली आहे. मूलभूत अधिकार जे काय आहे त्या मूलभूत अधिकारांच्या संदर्भात त्या चर्चा सविस्तर अशा स्वरूपाची चर्चा त्याच्यात करण्यात आली आहे. राज्याचे धोरण, मार्गदर्शक स्वरूपाची धोरणं जी काय आहे त्याचा ती तत्त्व त्यात समाविष्ट करण्यात आलेलं आहे. मूलभूत कर्तव्य, भारतामध्ये अधिकार हे प्रत्येकाला पाहिजे असतात, परंतु आपलं काय कर्तव्य आहे या कर्तव्याच्या संदर्भात भारतीय राज्यघटनेमध्ये सविस्तर अशा स्वरूपाची नोंद नोंदी ज्या काय आहे ते नोंदी करण्यात आल्या आहे. भारतीय न्यायमंडळ हे स्वतंत्र कशा स्वरूपाचं असेल, त्याचे अधिकार कशा स्वरूपाचे असतील याची सविस्तर चर्चा केल करण्यात आलेली आहे. म्हणून आजही न्यायव्यवस्थेवर भारतातील सर्व नागरिकांचा विश्वास आहे. त्याचबरोबर एकरी नागरिकत्व, त्रिस्तरीय शासन व्यवस्था, शासन व्यवस्थेचेही तीन वेगवेगळे स्तर जे काय आहे ते करण्यात आलेले आहे. अशी एकूण भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये जी काय आहेत ती वैशिष्ट्ये सांगता येतील. त्यामुळेच भारतीय राज्यघटनेला जगामध्ये विशेष महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. परंतु आत्ता काही खोडसर असे राज्यकर्ते जे आहेत त्या भारतीय राज्यघटनेमध्ये बदल करण्याचा किंवा त्यात काही बदल व्हावा अशा स्वरूपाची चर्चा जे काय आहे ते अधूनमधून करताना दिसत आहेत, परंतु ते सहज शक्य नाही. थांबूयात. धन्यवाद.